नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकोणतीस जुलै मंगळवार नागपंचमी. ही पाच कामे करू नका, नाहीतर कुटुंबावर संकट येईल. तर नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तींच्या कुंडलिकेत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फूल अर्पण करावे. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर करावा. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधी दूध देऊ नका. शेतात नांगरणे, जमीन खोदणे अशी कामे करू नका. याशिवाय सुई धागा वापर देखील अशुभ मानला जातो. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काही चूक चिरू नका, कापू नका, तळू नये. चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये, भाजू नये. अशा गोष्टी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहे. या दिवशी आपल्याला केस देखील धुवायचे नाही, कोणत्याही वस्तू चिरायच्या नाही, कापायच्या नाही. सुई धागा देखील आपल्याला ओवायचा नाही, अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी सापाला मारणे किंवा इजा करणे अत्यंत निषभ निषभ मानले जाते. या दिवशी सापांना देव मानून त्यांची पूजा केली जाते.